स्वतः सांगत नाही की मी चोवीस ते एकोणतीस पर्यंत पंतप्रधान झालो तर घटना बदलणार नाही. तो असं म्हणतोय की बाबासाहेब बदलणार नाही. अरे नातू म्हणून मी असताना सांगतो, बाबासाहेब एकोणीसशे छप्पन साली आमच्यातून निघून गेले, आमच्यातून निघून गेले. अजूनपर्यंत चमत्कार घडलेला नाही की गेलेला माणूस गेलेला माणूस परत आलाय असं कुठलं घडलेलं नाही. त्याच्यामुळे बाबासाहेब सुद्धा परत येणार नाही याची आम्हाला असणारा खात्री आहे. त्याच्यामुळे बाबासाहेबांच्या नावाने आश्वासन देऊ नको, तुझ्या नावाने असणारं आश्वासन दे की तू घटना बदलणार आहेस की नाही याचा खुलासा असताना त्या ठिकाणी झाला पाहिजे. तो खुलासा झाला नाही, तो खुलासा झाला नाही तो खूनगाठ बांधा की यांच्या मनामध्ये ही घटना बदलायची आहे हे आपण असताना लक्षात घ्या. महात्मा फुलेंना जाऊन किती वर्ष झाली? दीडशे वर्षाच्या वरती झाली. पण आजही महात्मा फुलेंना शिव्या घातल्या जातात की नाही? आज का महात्मा फुलेंना शिव्या घातल्या जातात? दीडशे वर्ष ते आपल्यातून निघून गेल्यानंतर सुद्धा या देशाची या देशाची सामाजिक बदल ज्याला सुरुंग कोणी लावला असेल तर तो महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी लावला हे आपण लक्षात घ्या. त्यांनी नुसता सामाजिक बदल केला नाही तर आपल्या कालावधीमध्ये शेतकऱ्यालाही जागरूक केला आणि स्वतःच्या अधिकारासाठी लढायला सांगितलं. आणि म्हणून कुठेतरी हे सळतंय, कुठेतरी हे सळतंय आणि म्हणून वेळ मिळाली, संधी मिळाली की महात्मा फुलेंना आणि सावित्रीबाईंना शिव्या घालायचा असा असताना समज या ठिकाणी चाललेला आहे. मित्रो, मोदी म्हणतात आमचं दहा वर्षाचं सरकार गॅरंटीचं सरकार असं म्हणायला लागेल. अरे बाबा, इथल्या सगळ्यांनी गॅरंटी दिलेली आहे. तुम्ही गॅरंटी दिलेली आहे की नाही? ज्यांचं ज्यांचं लग्न झालंय त्यांनी हात वरती करा. मग लग्न केल्यानंतर गॅरंटी दिलेली आहे, एक तर बायकोला दिली असेल किंवा बायकोनी नवऱ्याला दिली असेल की आपण दोघं आयुष्यभर एकत्र राहू, ही गॅरंटी दिली की नाही? मोदींनी ही गॅरंटी पाळली का?
म्हणजे जी गॅरंटी सात फेरे घेऊन, जी गॅरंटी सात फेरे घेऊन मोदी अदा करू शकत नाही, पाळू शकत नाही, मानू शकत नाही, तर त्याच्या ह्या गॅरंटीला काय गॅरंटी आहे? त्याच्या या गॅरंटीला गॅरंटी काय आहे? तोही एक जुमला आहे, तोही एक जुमला आहे. आणि म्हणून मोदींना आम्ही म्हणतोय की ज्या गॅरंटी तुम्ही असताना अग्निसमोर घेतल्या, सात फेऱ्या घेऊन घेतल्या, त्या पाळू शकत नाही, त्या पाळू शकत नाही, तर राजकीय गॅरंटी तुम्ही काय पाळणार आहात? पंधरा लाखाची गॅरंटी पाळली का? नाही. इथे असताना फक्त रेड केला, दाखवला हा चोर आहे. मोदींना असताना मी विचारतो की दोन हजार बाराला टू जीचा स्कॅम झाला आणि त्याच्या जोरावरती आपण सत्तेवरती आलात. त्या टू जी स्कॅमचा असताना निकाल दोन हजार सतराला झाला. त्या सतराच्या जजमेंटमध्ये जज असा म्हणतोय, जज असा म्हणतोय की दर दिवशी तारीख पडत होती, त्या दिवशी मी वाट बघत होतो की हे सरकार पुरावा आणेल. अडीच वर्ष थांबलो की हा सरकार पुरावा आणेल, पण या सरकारने एकही पुरावा आणला नाही. आणि पुरावा अभावी मला असणारा जे आरोपी आहेत त्यांना सोडावं लागतंय. हे खंत त्या जजने जजमेंटमध्ये लिहिलेलं आहे. मित्रो, तुम्ही तर असताना सगळं करप्शन हटवलं पाहिजे, थांबवलं पाहिजे, ज्यांनी केलंय त्याच्या विरोधात कारवाई झाल्या पाहिजेत. मग त्या टू जी स्कॅमच्या संदर्भातला का पुरावा आणला नाही? भारतीय जनता पक्ष आणि मोदी या दोघांचं कॅरेक्टर फार वेगळं नाही हे आपण असताना लक्षात घ्या. काँग्रेसपेक्षा वेगळं नाही. काँग्रेसवाल्यांनी टू जी स्कॅम केला असं बीजेपी म्हणतंय, पण सुप्रीम कोर्ट काय म्हणतंय? सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की ह्यांनी जो इलेक्टोरेट बॉन्ड काढला आणि त्याच्यातून वीस हजार कोटी जे जमवले, हे जमवण्याची पद्धत घटनाबाह्य आहे आणि कायद्याला धरून नाही, आणि म्हणून त्यांनी हे चोरीचा माल म्हणून त्या ठिकाणी धरला.
त्यांनी या चोरीचा माल धरला. गावामधला दादा, शहरामधला दादा जसं दुकानदाराकडून वसुली करतो, ठेलेवाल्याकडून वसुली करतो, भाजीपाल्याकडून वसुली करतो, तशाच पद्धतीने सुप्रीम कोर्टाने म्हटलं यांनी सुद्धा वसुली कोणाकडून केली तर ज्यांना ईडीची नोटीस दिली त्यांच्याकडून वसुली केली, ज्यांना इन्कम टॅक्सची धाड घातली त्यांच्याकडून वसुली घेतली, ज्यांना जेलमध्ये टाकलं त्यांच्याकडून वसुली केली आणि ज्यांना बेल पाहिजे होतं त्यांच्याकडून असताना वसुली केली. तेवढंच नाही तर हे सरकार मौत का सौदागर आहे हे आपण असताना लक्षात घ्या. कालावधीमध्ये, कोविडच्या कालावधीमध्ये आरोग्य संघटन जे आहे, डब्ल्यू एच ओ जे आहे, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे, त्यांनी या रेमडेसिवीरच्या नावा औषधावरती रेमडेसिवीरच्या औषधावरती बंदी आणली. बंदी का आणली? तर या गोळीच्या सेवनामुळे किडनी खराब होते, लिव्हर खराब होतं, चेस्ट खराब होता, लंग्स खराब होतात, इतर आरोग्यावरती परिणाम होतो, म्हणून त्यांनी बंदी आणली. पण आपल्या सरकारने आपल्या सरकारने ती बंदी पाळली नाही. का पाळली नाही? तर रेमडेसिवीरची औषध निर्माती करणारी कंपनी झायडो म्हणून जी आहे तिचं मॅन्युफॅक्चरिंग सेंटर निर्माण करणारा सेंटर हे गुजरातमध्ये आहे, हे गुजरातमध्ये आहे, त्याचा मालकही गुजराती आहे आणि त्याच्याच बरोबर त्यांनी अठरा कोटीचे अठरा कोटीचे इलेक्ट्रोलेट बॉन्ड विकत घेतले आणि ते भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीमध्ये टाकले. म्हणजे जे औषध बॅन केलं पाहिजे होतं, अरे शरीराला हानिकारक आहे असं जागतिक संघटना म्हणत होते, तिजोरीमध्ये पैसे आले आणि त्याला परमिशन देण्यात आली. आणि रेमडेसिवीर आपण बघत असाल की कोविडच्या कालावधीमध्ये चार चार हजार आणि बारा बारा हजाराला या ठिकाणी ब्लॅक मार्केटमध्ये विकल्या गेला अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे जग म्हणतंय की ह्याच्यातून माणसं मरतील, मोदी म्हणतोय की मरू द्या, आम्हाला काही घेणं देणं नाही, कारण आमच्या खात्यामध्ये अठरा कोटी आलेले आहेत. अशा.